गुड मॉर्निंग एव्हरीवन, कशा असता? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे. तर आज आहे संडे आणि आज मी केलेला आहे लवकर स्वयंपाक, कारण <clears throat> आज असं टार्गेट आहे की आठवड्याभराचे व्हिडिओ बनवायचे आहे. मला पाहू काय होते, तर नेहमीच असते, होते नाही होत. तर चला आज काय बनवलं पहिले ते पाहू. हा, तर आज बनवलं मस्त मी चिकन, चिकनची भाजी. पहिले माहिती आहे का मला स्वयंपाकच नाही, आता तरी मस्त स्वयंपाक करतो. तर आपण थोडंसं जेवताना बघू कसा कशी टेस्ट झाली ते माझ्या नवऱ्याच्या तोंडून. त्यानंतर भरपूर पोळ्या केल्या आणि त्यानंतर केला मी भात. आणि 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 आता सगळंच आवरवर झालेलं आहे जवळजवळ, पण आता छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या करून घेते. आणि आज आहे आता म्हणजे खरबूजच्या फोडी कशा काय? खरबूजच्या फोडी याच्यासाठी आहे की आज आमचे बाबा गेले आहे बाजारात.
हो.
तर आज बाबा बाजारात गेला असल्यामुळे आता आमची मज्जा राहणार आहे खाण्याची. म्हणजे कशी तर आई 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 सांगणार काय काय राहणार आहे. आंबे, खरबूज, कैऱ्या. तर असं बाबा बाजारात गेलेस पहिला दिवस आहे, तर तुम्हाला कसं वाटून राहिलं?
मग काय राहिलं रे बाबा बोले.
<laughs>
जातो
रडू नका म्हणते, करू नका म्हणते, नको नका नका, ते त्याला रडू नका.
पळून
Okay okay sorry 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 sorry
sorry म्हणा, सॉरी म्हणा, sorry sorry म्हणा, सॉरी म्हणा.
सारखं करते बा, पळून करून तो पळून तो सारखं बसून
बस बस, ओके ओके.
तर आई तुम्हाला कसं वाटून आज बाबा बाजारात गेले पाच सहा आ
खरबूज आले खावाले भेटलं, खरबूज भेटलं खावाले,
खावाले
मग त्याच्या अगोदर नाही म्हटलं होतं का खावाले?
काहीच नाही.
खावाले.
आता मजा आहे.
<laughs> आता मजा आहे खाण्याची, पिण्याची आणि सगळ्याच गोष्टीची.
रस त्याच तोंडी पण कर बरं.
रस म्हणजे काय? रस तुम्हाला दिला नाही काय रोज?
नाही हो, रोज गीत खावाची मजा आहे रोज.
म्हणजे आम्ही मी रस नाही केला काय तुमच्यासाठी?
तुम्ही केला विकत आणून हे पैसे
मग विकत आणून? अच्छा, विकत आंबे आणून. आता आपल्या घरचे आंबे राहणार.
भेटलं.
आता आईचं असं म्हणणं आहे तुम्ही आतापर्यंत आंबे विकत आणून तुम्ही रस केला, आता तुम्ही खर्च आता बाबा जे आता धंदा करणार आहे आपल्या बाजारात बसून, तर तुम्ही आता फुकटचे आंब्याचे रस खाणार आहे. तर आज आम्ही फुकटचे काय म्हणते याला खरबूज खाऊन आलो. तर बरं आईलाही खुश आहे बाबा बाजारात गेले तर.
बापा लोट आता लोटाचं झाडच लागते.
येस येस, याला का सिक्स.
नोटाचं झाड पहिले पण लागलं होतं, पण नोटाच तोडत होते.
हा या पण पाहिजे आणि पण त्याला बसून रे.
आ पण पेटीत आहे ना.
हम्म, तुम्हाला पेटीत दिसते सगळं.
दे ना दे ना पेटी, दे ना पेटी.
थांब ना रे, मला बुचकला पडतो ना.
आज मजा येते आता आज. आता बाबा आल्यावर बाबाला संध्याकाळी इंटरव्ह्यू घेऊ आपण. आणि डोमू
जेवण केलं यार, मस्त भाजी झाली. अरे बापरे, लय दिवस झाले काही जेवण नाही होऊन राहिलं तर घरचं नाही, बाहेर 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 बाहेरचं खाऊ खाऊ माहिती का पूर्ण पोट खराब होऊन राहिलं होतं. आणि ते काय तुम्हाला तर सगळ्याला माहीतच आहे, बाहेरचं जेवण म्हणजे बाहेरचंच राहतं आणि घरचं जेवण म्हणजे घरचंच राहते. म्हटलं बायकोले भाजी बनव म्हटलं यार, मस्त बनवली तिनं, बढिया जेवलं.
रवी वानखडे आला होता काल, तर आमचं मामा मामीचे व्हिडिओ राहिले होते बनवायचे, तर काल मामा मामीचे दोन व्हिडिओ बनवले. एक तर कालच अपलोड केला, खूप दिवस झाले होते मामा मामीचे व्हिडिओ नव्हते बनवले, तर मग बनवला.
तर असं आहे, आज रवी आला होता, विशाखा आली होती, मस्त व्हिडिओ वगैरे काढले आम्ही, टेरेसवर वगैरे फोटो बिटो काढले. झाली आता रात्र नेहमीप्रमाणे. तर आत्ताच बाबा आले आमचे. तर तुम्हाला सांगतो आता आजपासून आमचे बाबा चालले बाजारात खूप दिवसानंतर. तर कसं असते, घर घरचं जर दुकान असेल तर मजा पहा कशी असते काय. बाबांना आज आण बाबांना आज दुकान आलं होतं खरबूजचं. आता पाऊस काय आलं घरी, खरबूज, आंबे. आई म्हणे ना फुकटाचे आंबे, हे फुकटाचे आंबे होय. हे म्हणजे बाबा आमच्या बाजारात जाते तर दोन, आमची तर पूर्ण सीझनभर दोन्ही टाईम रस असते. आता बिचारे बाबा जात नव्हते तर मग आम्ही करू एक टाईम रस. आता आज गेले आमचे बाबा केव्हापासून नाही चालले बाजारात, जेव्हापासून विहिरीचं काम चालू आहे तेव्हापासून नाही चालले. पण आता आताही कंटाळा करे उन्हामुळं म्हणे जात नाही म्हणे मी सध्या म्हणे. पण आता गेले त्या दिवशी बाहेरगावी गेले तर म्हणे नाही म्हणे पैसे पाहिजे म्हणे बाई म्हणे हातात म्हणे तुम्हाला किती एवढा मागा म्हणे. म्हटलं काय झालं बाबा, म्हणे नाही म्हणे चांग आपल्या म्हणजे कसं असते, कमाई करणारा मेहनत करणारा माणूस घरी बसतच नाही. जो माणूस ऐदी त्याला कामही असलं तरी तो घरीच बसते, अशी गत आहे. तर आमच्या बाबा खूप मेहनती आहे, पण शेवटी माहिती आहे काय मेहनत करणाऱ्याची गत काय असते. आमच्या बाबांनी एवढंच नाही केलं, एवढं सगळं केलं तरी काय म्हणते की तुम्ही काय केलं. जसं आपल्या घरगुती बाईचं असते की दिवसभरापासून तू काय करत होती, काय केलं एवढं करूनही, तशी गत आहे मेहनत करणाऱ्याची. पण आमच्या बाबालाच नाही आवडत. आज आत्ताच हे पण येऊन गेलं, काय म्हणते त्याले, मुरमुरे फुटाण्याचा चिवडा मस्त आईनं खाली खालूनच बनवून पाठवून दिला. नाही तर आपण काही एवढं आवर्जून आणत नाही, जुने माणसं बरोबर रविवारी ते भातका आणते. असे असे आमचे बाबा बिचारे खूप मेहनती आहे, जीव लावे आहे, पण सगळ्यांनी तिचा फायदा घेतला आहे का?
बरोबर.
बरोबर आहे, लय फायदा घेतला, लय फायदा घेतला, अजूनही घेणं चालूच आहे. आता आपण आपण पाहतो सुख द्यायला या बाबा, पण ते काही बाबाला जमत नाही आमच्या बाबाले, हाय ना. तुमचं काय बोलणं आहे बोला.
मी आता लय काही बोलणं आहे, मी बोलन तर एक घंटाच्या वर होऊन जाईल.
तुमचं हे डागो डागो राजू
काय
काही नाही डागो
डाग का पूर्ण रे तू?
केस तेल तर पाय किती लावलं लेकरासारखं.
तेल थोडी आहे, ते गुरुन पाणी फेकलं ना.
पण काही राजू एवढ्या याच्यात एवढं पांढरा कलर मारला तरी तुम्ही तसेच्या तसेच दिसता, काहीच इफेक्ट दिसत नाही त्याच्यात. ओ मग ओली बापरे दिदीची गोद्याला घातली असं आहे. तर चला गुरु बाय कर, आता मी गाई गाई करतो म्हणा बाय. चला आता झाली संध्या रात्र, आता आम्ही करतो गाई गाई, तुम्ही पण करा गाई गाई. तर असा आता आजचा छोटासा ब्लॉग. ॲक्च्युली आज आम्ही जाणार होतो जुना फर्निचर, पण नाही गेलो. तर असं थांब गुरु, दोन मिनटं दोन मिनटं असं गुरु.
थांब थांब. तर आज आम्ही जाणार होतो जुनं, आज जाणार होतो जुनं फर्निचर, पण मग रवी आला, मग व्हिडिओ व्हिडिओ काढले आम्ही. आणि मग काय वेळ झाला तुम्हाला तर माहिती आहे, कोणी आपल्या जर घरी आलं तर मग आपल्याला वेळच होतो. मग जीवावर आला, म्हटलं मग राहू दे आता घरीच थांबू. असा होता आजचा ब्लॉग. तर कसा वाटला तुम्हाला मला नक्की सांगा. माय ब्लॉग तुम्हाला कसे वाटते, माय व्हिडिओ कसे वाटते. अं, तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.